आपण पाठिंबा देत आहे. युवक आहे आणि युवकांची ही संघटना आहे म्हणून एक युवकांना त्यांनी पाठिंबा दिला आहे. कारण की सतरावी लोकसभामध्ये पहिल्यांदा अमरावती जिल्ह्यामध्ये सतरा खासदार आतापर्यंत आमच्या जिल्ह्यामध्ये झाले, पण त्या सतरा लोकसभाचे खासदारांना जर आपण पाहिलं ते सगळे पन्नासचे वरचेच खासदार आहे आणि हे युवक आहे म्हणून या संघटनांनी एक युवकाला, एक युवतीला जे तीस बत्तीस वर्षाची आहे तिला समर्थन दिला, म्हणून त्यांच्या मनापासून त्यांचं स्वागत करते आणि धन्यवाद करते. युवक आहे आणि युवक म्हणून या जिल्ह्याचा विकास करण्याची ताकद माझ्या आतमध्ये आहे. ज्या पद्धतीने गेल्या नऊ वर्षापासून जीवाचं रान करत आहे, अरे कोणता फंक्शन असो, कोणतं दुःख असो, कोणत्या गावामध्ये आग लागली, कोणत्या गावामध्ये समस्या आली, कोणाच्या पोरीची प्रॉब्लेम आली, कोणाच्या पोलीस स्टेशनचं काम असलं, कोणी त्या बाईला अत्याचार झाला, कोणती मुलगीवर त्याच्या कॉलेजमध्ये अत्याचार झाला, त्या प्रत्येक परिस्थितीमध्ये नवनीत राणा गेल्या तळमळीने आणि मनापासून त्या लोकांचे काम करत आहे. मी विकास कामं तुम्हाला सांगू शकत नाही की मी विकास काय कामं केले, पण हे नक्की माझी तळमळ या जिल्ह्याबद्दल, माझा विकासाचा धोरण, विकासाचा प्रश्न या जिल्ह्याला घेऊन जे घेऊन मी या मैदानात उतरली आहे, ही न आवाज हे फक्त नवनीत राणाची आवाज नाही आहे. प्रत्येक तो व्यक्ती या जिल्ह्यामध्ये राहणार आहे हा प्रत्येक स्थानिकांची आवाज बनून या मैदानात उतरली आहे. कारण की गेल्या किती वर्षापासून या जिल्ह्यामध्ये जेवढेही लोक कार्यकर्ता करत आहे, अरे मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, बरेचसे लोक गेल्या किती वर्षापासून या जिल्ह्यामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करत आहे, प्रत्येक मोठ्या पक्षामध्ये, प्रत्येक मोठ्या पक्षामध्ये ते काम करत आहे, पण बाहेरचा व्यक्ती बाहेरचा व्यक्ती एक पार्सल म्हणून आमच्या जिल्ह्यात येते आणि आमचे इकडचे जे खरे खरे कार्यकर्ता आहे, खरोखर कार्यकर्ता ज्यांनी दिवस रात्री या जिल्ह्याचे लोकांसाठी कामं केले, ते सगळे बाजूनी ठेवून बाहेरच्या पार्सलला आयता येऊन बॅग उचलून आमच्या जिल्ह्यामध्ये आला आणि त्याला आपण खासदार बनवला. मग लोकल कार्यकर्त्यांचं भविष्य काय? जर बाहेरचे लोक येऊन इथे आमदार खासदार बनत असेल तर इकडचे कार्यकर्त्यांचं भविष्य काय होत असेल, हे प्रश्न विचार करण्यासारखा आहे. कारण की गेल्या किती वर्षापासून या खासदारांनी फक्त बॅग उचलण्याचं काम केलं आहे. सातारा, साताऱ्यावरून बॅग उचलला बुलढाणा, बुलढाण्यावरून बॅग उचलला अमरावती. पण हे लक्षात घेतलं पाहिजे, त्यांचेच पक्षाचे कार्यकर्त्यांनी त्यांनी सुद्धा डोक्यात घेतला पाहिजे. अरे जो व्यक्ती सातारा सोडलं, सातारा जिल्हा सोडलं, बुलढाणा आला, तो बुलढाण्यावरून परत साताऱ्याचे कार्यकर्त्यांचा चेहरा कधी या माणसांनी पाहिला नाही. बुलढाणा सोडली, अमरावती आला, त्या अमरावतीवरून बुलढाण्याचे कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा चेहरा या माणसांनी पाहिला नाही. जर अमरावती सोडली तर अमरावतीचे शिवसेनाचे कार्यकर्त्यांचे चेहरे आणि अमरावतीचे लोकांचे चेहरे हा व्यक्ती कधीच पाहणार नाही. या गोष्टीवर आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि गेल्या दोन हजार चौदा मध्ये जेव्हा माझा पराभव झाला, अरे मी स्थानिक आहे, हारली तरी इथे राहणार आहे, जिंकली खासदार झाली तरी मी इथे राहणार आहे. हारली म्हणून त्यांच्या सुपुत्रासारखं मी दर्यापूर सोडून मुंबईला चालली गेली नाही. आता त्यांच्या पोराचा, त्यांच्या मुलाचा चेहरा अमरावतीमध्ये दिसत आहे. अरे जो फक्त जिंकणे आणि हारण्यासाठी जिल्ह्याचा वापर करते तो तुमच्या आणि आमचा विकास कसा करीन? अरे जर एवढा अनुभवी व्यक्ती असता, मी त्यांच्या वयाचा मान करतोय, कारण की ते माझे वडिलांच्याही पेक्षा मोठे वयाचे आहे. माझे आजोबाही तुम्ही म्हणू शकता, कारण की माझे वडिलांच्या पेक्षा मोठ्या वयाचे आहे. आणि पंच्याहत्तर ऐंशी वर्ष म्हणजे माझे आजोबाचेच वयाचे आहे. आणि त्या व्यक्तींना मी एकच विनंती करीन, आता काही तुमच्या आतमध्ये काही शक्ती राहिली नाही. अभी बच्चों को बच्चों को हाथ दो, बच्चों का बड़े होने का टाइम आ गया है. बुजुर्गों ने घर में बैठकर आशीर्वाद देने का टाइम आ गया है. इसलिए उनको मैं सिर्फ विनंती करूंगी, इस बार जे माझे मुद्दे आहे, चंदू काका, राठोड बाबा, भैया, त्यांनी दहा वर्षामध्ये माझे जिल्ह्यामध्ये काय दिवे लावले, त्यांना माझे समोर उभे करा आणि त्यांना विचारा की दोनशे गावाचे नाव त्यांनी तोंडी पाठ घेऊन मला दाखवा आणि मी त्याच्या समोर उभी राहते. त्यांचा अनुभव माझ्यापेक्षा काही पट मोठा, माझा वय जेवढा आहे त्यांचा अनुभव तेवढा आहे. त्यांनी फक्त माझ्या समोर माझे जिल्ह्याचे दोनशे नावं त्यांचे तोंडी पाठ दाखवा आणि मी त्यांना दाखवीन. इथून ते मेलघाट, मेलघाट पासून टेंभुर्सोंडा, टेंभुर्सोंडा पासून चांदूर बाजार, करजगाव, सिरसगाव, वंडेर गंगाई, येवदा, भातकुली, अंजनगाव बारी, अंजनगाव सुर्जी, अमरावती. त्यांनी फक्त इथे राहून, अरे जो व्यक्ती दहा वर्षामध्ये दोनशे गावापर्यंत पोहोचला नाही तर त्यांना कार्यकर्त्याची ओळख. अरे साधा सुधासा एक उदाहरण तुम्ही घ्या, आमच्या जिल्ह्यामध्ये पत्रकार किती आहे, किती पत्रकार आहे आमच्या जिल्ह्यामध्ये? त्या पत्रकारांचे नाव सुद्धा या व्यक्तींना माहित नाही. त्या पत्रकार कोणते पत्रासाठी काम करत आहे, कोणते न्यूज पेपरसाठी काम करत आहे, जर त्यांना त्यांचे नाव माहित नाही तर तुमचे आणि आमचे नाव कुठून माहित पडणार आहे? तुमचे आणि आमचे प्रश्न कसे माहित पडणार आहे? म्हणून हा मुद्द्याचा प्रश्न आहे. Government medical college, government medical college हा महत्वाचा प्रश्न माझ्या जिल्ह्याचा आहे आणि मी आपल्याला गवाही देते आणि मी आपल्याला शब्द देते, ज्या दिवशी मी खासदार झाली त्याचे एक वर्ष तुम्ही मोजून घ्या, इथे एअरपोर्ट आणि एअरपोर्ट विमानाची लँडिंग मी तुम्हाला करून दाखवेन, कारण की तेवढी ताकद घेऊन तेवढी मजबूतीने त्या मैदानात मी उतरली आहे. म्हणून आपल्याला सगळ्यांना विनंती करेन, मग एअरपोर्टचा विषय असो, मग गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा, हे म्हणता अनुभवी आहे, अरे अनुभवी व्यक्ती आहे, मला माहिती आहे मला त्यांच्यासारखा अनुभव नाही आहे. अरे अनुभवाचा काय फायदा जर माणूस निकम्माच आहे. अनुभवाचा फायदाच कायचा आहे जेव्हा त्याला कामच करायचं नाहीये. अनुभवाचा फायदा कशाचा आहे जेव्हा त्यांनी जिल्ह्यामध्ये राहायचं नाहीये. हा सगळे मुद्दे खूप महत्वाचे आहे आणि म्हणून या तळमळीने, एवढ्या तळमळी तुमच्या समोर सांगत आहे, कारण की गेल्या नऊ वर्षापासून जीवाचा रान या जिल्ह्यासाठी करत आहे, दिवस रात्र एक करत आहे. अरे लहान बाळ हातात असताना प्रत्येक गावामध्ये साडे सतराशे गावामध्ये पोहोचून एक वेळा नाही चार चार वेळा एक एक गावामध्ये जाऊन भेट दिली. प्रत्येक गावामध्ये त्यांचे प्रश्न जर तुम्ही दर्यापूरमध्ये विचारले की अंजनगावमध्ये प्रश्न काय आहे, बेलघाटचे प्रश्न काय आहे, हरिसालचे प्रश्न काय आहे, चिखलदराचे प्रश्न काय आहे, तिवसाचे प्रश्न काय आहे, नेरपिंगळाईचे प्रश्न काय आहे, प्रत्येक गावाचा अभ्यास करून प्रत्येक चौकामध्ये काय केलं पाहिजे, प्रत्येक गावामध्ये काय पाहिजे, आपल्या तापोन तपोनमध्ये काय त्यांची समस्या आहे, प्रत्येक गावाचा अभ्यास करून या मैदानात मी मेहनत केली आहे. म्हणून माझे स्थानिक सगळ्या मतदारांना माझा एकच आव्हान आहे की गेल्या नऊ वर्षापासून ज्या तळमळीने मी काम करत आहे त्या तळमळीने जर तीन दिवस तुम्ही माझ्यासाठी दिले ते इमानदारीने तुमच्या एकही मत मी वाया जाऊ देणार नाही. प्रत्येक मताचा हिशोब मी तुम्हाला विकास करून माझ्या जिल्ह्याचा तुम्हाला करून दाखवेन, एवढा विश्वास मी तुम्हाला देते. अडसूळ साहेब पडले दोन हजार चौदा मध्ये एक लाट होती, ज्या लाटेमध्ये माझा पराभव झाला, पण पाच वर्ष या मतदारसंघामध्ये फिरत असताना कोणालाही मी माझ्या चेहऱ्यावरून कोणाला महसूस होऊ दिला नाही की मी पडली आहे, तुम्ही मला मतदान नाही केला, तुम्ही माझा साथ नाही दिला, की तुम्ही माझ्या सोबत उभे राहिले नाही. एकही व्यक्ती पूर्ण पाच वर्षामध्ये सांगू शकत नाही की नवनीतच्या चेहऱ्यावर राग आम्हाला आमच्यासाठी दिसलं. अरे मी आजही दुसऱ्या पक्षाच्याही लोकांचे मनापासून धन्यवाद करते, जेही उपरवाला करते. रवी भाऊने आपले चिन्हाची कहाणी तुम्हाला सांगितली. त्या दिवशी ज्या दिवशी माझं चिन्ह बदलला पूर्ण दिवशी माझ्या डोळ्यामध्ये आसू होते.
की ज्या चिन्हासाठी मी दिवस रात्र एक केला आणि प्रत्येक गावामध्ये माझं चिन्ह पोहोचून दिलं, आता मी कशी करीन? मी माझं चिन्ह त्या गावापर्यंत, त्या महिलापर्यंत, त्या घरापर्यंत माझं चिन्ह कसं पोहोचीन? मग देव जे करते, माझा विश्वास त्या देवावर आहे. देवानी जे ठरवलं तेच होणार आहे. आणि देवानी कधीही आधी कधी झाला नाही की मशीनवर कोणत्या उमेदवाराची फोटो आली आहे. पानं जर विसरलं तर बारा नंबरची बटन आठवून ठेवा. जर बटन नंबर आठवून राहिला नसाल तर त्याच्यामध्ये उमेदवाराची फोटो सुद्धा आहे. हा चेहरा ठीकठाक आहे, तर विसरण्यासारखा नाहीच आहे. आणि या जिल्ह्याची सून म्हणून, आपली बहीण म्हणून मी या जिल्ह्याचे प्रत्येक लोकांच्या मनात कुठे ना कुठे मी एवढा स्थान जरूर निर्माण केलं आहे. तर त्या मेहनती जर तुम्ही तुमचे विचार केला की जर माझी सूननी एवढी मेहनत केली असती तर सासरा म्हणून मी काय केलं असतं माझी सुनीसाठी, जर माझी मुलीनी एवढी मेहनत घेतली असती तर मी माझी मुलीसाठी काय करणार आहे, काय करू शकते, जर मी माझी बहीण अशी उभी असती तर मी माझी बहीणसाठी काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, जर ते तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर आणलं तर नक्की यावेळी एक परत एक इतिहास आपण या जिल्ह्यामध्ये परत एकदा आणू शकतो. एवढाच विश्वास मी तुम्हाला देऊ शकते. रवी भाऊ अपक्ष आमदार असताना जर बडनेरा मतदारसंघाला, ग्रामीण मतदारसंघाला शहराचा रूप देऊ शकते तर नक्की मी माझ्या तळमळीने, आपण आपल्या विकासाने, विजननी या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये जे घडून आणायचं आहे ते नक्की त्याच्यासाठी शंभर टक्के तळमळीने मी काम करेन. फक्त तुम्हाला विनंती करते की यावेळीस दोन हजार चौदा मध्ये ज्या पद्धतीने माझा पराभव झाला, एक युवकाला तुमची साथची, तुमची आशीर्वादाची गरज आहे. युवकांचे फक्त बॅनर आणि पोस्टरवर वापर ना करताना त्यांना हाताला तुम्ही मजबूत करण्याचं काम यावेळीस करा, कारण की तुम्ही जर हात नाही दिले तर आमच्यासारखे युवक कधीही मैदानात उतरून समोर येण्याचा प्रयत्न कधी करणार नाही. म्हणून युवकांना जर समोर जायचं संधी द्यायची असेल तर सगळे मोठ्यांनी आमच्यासोबत उभे राहून आम्हाला आशीर्वाद देण्याची कृपा करावी. आणि किती लोकांना इथे वाटते जर आपण मी या जिल्ह्याची खासदार जर झाली तर किती लोकांना असं वाटते मी माझ्या जिल्ह्याचा विकास करू शकते, त्यांनी हात वरती करून मला आशीर्वाद द्या.